भाषा संवर्धन पंधरवड्यानिमित्त गडहिंग्लज कला अकादमीच्या वतीनं जयंत पवार लिखित लिअर ही एकांकिका उत्तम पद्धतीनं सादर करण्यात आली.
गडहिंग्लज नगर परिषद आणि कला अकादमीच्या वतीनं भाषा संवर्धन पंधरवडानिमित्त जयंत पवार लिखित आणि प्रशांत नागावकर दिग्दर्शित लिअर या एकांकिकेचं सादरीकरण करण्यात आलं. या एकांकिकेच्या केंद्रस्थानी नामांकित दिग्दर्शक अशी ख्याती असलेल्या यश मुजुमदार या कलाकाराची त्यात मध्यवर्ती भूमिका आहे. जयंत पवार यांनी या एकांकिकेत फ्लॅशबॅक तंत्राचा अचूक वापर केला आहे. किंग लिअर शोकांतिका असलेलं नाटक समांतर पद्धतीनं मुजुमदार याची शोकांतिकाही मांडतं. एकांकिकेत युवराज केळुसकर यांनी आपल्या भूमिकेला योग्य न्याय दिला. त्याला नाट्यशास्त्र विभागाच्या इतर कलाकारांनी साथ दिली. यावेळी दिग्विजय कुराडे, पी डी पाटील, सिद्धार्थ बन्ने यांची प्रमुख उपस्थिती होती. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी अरुण पाटील, संभाजी जगताप, मयंक कुरुंदवाडकर, प्रभाकर गुडुंगे, उर्मिला कदम, रामय्या हिरेमठ यांनी परिश्रम घेतले.